ताई वळसे पाटील इतकं ज्या दिवशी माझं नाव घेतील त्या दिवशी मी स्वतःला खूप खुश ठरेल, कारण मला कोणत्याही बंधनात राहायला आवडत नाही, पण समाजासाठी काम करावं याची माझी खूप इच्छा असते. आणि 2008ला 9ला इलेक्शनला समोर जाताना इतके गरीब म्हाताऱ्या समोर अशा बसल्या ना, अशा किती लोक होते, श्रावण बाळ किंवा ते राजीव गांधी आणि असे बऱ्याच योजना होत्या, खातेफोड. तर मी ज्योती वगैरे तेव्हा नव्हत्या पोरी होत्या, शिंदेताई होत्या. मी म्हटलं आपण हे चारवरच फोकस करू, आपल्याला जनतेची नाळ पकडायची, पक्ष पक्षाचं राजकारण करेल, राजकारण आपल्या जागी. आणि तिथून ही छोटी संस्था सुरू होत गेली, होत गेली आणि मुलींनी ती इतक्या ताकदीने सांभाळली की शेवटी 6 महिन्यापूर्वी जेव्हा लोकसभेच्या आधी आपल्याला सर्टिफिकेट वाटायचे होते तेव्हा ही अक्षदा सकाळ संध्याकाळ सलाईन लावायची आणि घोडेगावला जायची. आणि तेव्हा तहसीलदार साहेब किंवा जे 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 हेड असतात तिकडले, मला एवढी माहिती नाही तिकडली पंचायत समितीची वगैरे, कारण आपण कधी असे लढलो नाही ना, तर ते लोकांनी इतकी मदत केली त्या मुलीला आणि सलाईन लावून मुलगी जायची. आणि तेव्हा कुठे आम्ही तो सगळे सर्टिफिकेट कळंबला वगैरे उषाताई कानडेंनी अरेंज केलं होतं, पुन्हा वरच्या भागात आम्ही करू शकलो या मुलींच्या सहकार्याने. आजही मेहनत तुमची आहे, योजना भले सरकारी आहे पण तुम्हाला त्रास न होता तुम्हाला तहसीलच्या चक्रानं मारायचं काम आमच्या मुलींनी केलं. आणि यापुढं या तालुक्यात जेवढे गाव आहे, 140 142 किती आहे जेवढे गाव, तेवढ्या सगळ्या गावांमध्ये आपण ही योजना राबवणार आहे. तर मला असं वाटते की यासाठी आम्हाला सगळे जेवढे स्टेजवर उपस्थित आहे आणि जेवढे कार्यकर्ते खाली बसलेले आहे त्यांनी सगळ्यांनी मदत करावी. आणि सरकारला मी असं विनंती करते की लाडकी बहीण आणली पण एक लाडकी सुनबाई योजना सुरू करा. मला वाटते जगातल्या सगळ्याच महिलांची संमती राहील, कारण सुनेचं दुःख कोणाला कळत नाही. तुम्ही सून होत्या, तुम्ही सून होत्या, आता आम्ही सुना आहोत, आम्हालाही सुना आल्या, तर बरं आहे, आपलं नशीब राहील आपल्याला ही योजना आली तर. आणि अनुसया केंद्रामध्ये तुम्ही कधी या, तुमचं कामाची काही अडचण झाली, माझाही नंबर असते, मला पण जरी तुम्ही सांगितलं तरी मी बघेल, कारण ते एवढं एक काम माझ्या आवडीचं आहे राजकारण सोडून. राजकारण फक्त इलेक्शनच्या वेळेस करतो. आजपर्यंत तुम्हाला सांगते भाऊ, जेवढा प्रचार केला असेल इतक्या वर्षात मी कधी पक्षाचं नाव नाही घेतलं, मी कोण्या नेत्याचं काम नाही सांगत किंवा आम्ही आमच्या साहेबांनी हे केलं, आमच्या साहेबांनी ते केलं, येऊ बांधलं तेव बांधलं, बांधारे बांधले, अजिबात अजिबात आणि याच्या पुढेही म्हणणार नाही. हा माणूस आहे, हे तुम्ही आहे, या माणसाने तुमच्यासाठी काय केलं काय नाही केलं, तुमच्याशी कमी जास्त शब्दात बोलले, आवाज चढून बोलले, कोण्या महिलेशी असभ्य वर्तन केलं, रागात बोलले, याचं एक तरी उदाहरण द्या माझ्या सगळं.
माणसाची उंची खूप मोठी आहे, त्यामुळे शब्दात तो माणूस मला सांगता येत नाही आणि मला तशी गरज पण वाटत नाही. शेवटी देवाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, तुम्ही लोकांनी मताच्या स्वरूपात भरपूर दिलेलं आहे. आम्ही कायमचे तुमचे ऋणी राहू आणि या ऋणातूनच डिंभे धरणाचा हा जो संकार झालेला आहे त्याच्यातून आमची वाटेल तेवढी बदनामी झालेली आहे. पण ठीक आहे, परमेश्वराला माहीत आहे आम्ही कोणतीही गोष्ट चांगल्या याच्यातून केलेली आहे. आपलं धरण वाचणं, आपल्या सगळ्या तालुक्यातल्या लोकांना, मुलांना त्याचा फायदा होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आम्हाला एकच मुलगी आहे, मुलीसाठी ठेवून ठेवून किती ठेवणार, आणि मुलगी पण अशी पैशाची लालची नाही, त्यामुळे आम्हाला कमवायची खूप आवश्यकता नाही. माणसं कमवले, भरपूर कमवले, बाकी सगळं तुमच्या हातात आहे. आज या योजनेचा लाभ घ्या. आणि मला वाटते आज सगळे व्यासपीठावर तहसीलदार साहेब आहे, अजून कोण येणार आहे ते दुसरे साहेब, एक नागटिळक साहेब आणि एक जाधव साहेब, असे दोन नाव होते, त्याच्यातले एक सर यायचे आहे. तर त्यांनी पण आपल्याला मार्गदर्शन करावं, कारण त्यांचं आपल्याला बहुमूल्य हे झालेलं आहे. आणि शैलाताईपासून, अरुणपासून सगळ्यांचं, करमाळेताईपासून, अरुणापासून सगळ्यांचं स्वागत करते. शिवाजीराव, thank you आल्याबद्दल. कारण शिवाजीराव तुम्ही जितके पुढे चालाल तेवढी माझी कॉलर टाईट होईल आणि तुम्ही मागे सरकले तर माझी कॉलर खाली होईल. त्यामुळे तुम्ही जी जबाबदारी पूर्ण कराल माझ्यावर आहे, कारण माझा विश्वास आहे, म्हणून तुम्हाला माहीत आहे तुम्हाला सर. तर असो, आज राजकारणाचा विषय नाही आहे, आज आपल्या संस्थेचा विषय आहे. दोन्ही संस्थेचा तुम्ही लाभ घ्या. आणि आता मला असं वाटते आपण ते त्यांचे सगळे कागदपत्र आले त्यांना देण्याची व्यवस्था करू. धन्यवाद.